नमस्कार. अक्षय खूपच चिडलेला असतो, कारण अक्षयला कळून चुकलेलं असतं की ही काही त्याची रमा नाही. तेवढ्या तिथे साई खऱ्या रमाला घेऊन मुकादमांच्या घरात येतो. त्यावेळेला तो अक्षयला म्हणतो, अक्षय प्लीज स्वतःच्या डोळ्याला पट्टी बांध आणि तुला एकच गोष्ट सांगतो, या दोघींना तुझ्या समोर उभं करतो, मग तू स्वतःच विचार कर यातली तुझी खरी रमा कोणती, तू स्वतः ओळखशील ना. त्यावेळेला मात्र अक्षय बोलतो, ठीक आहे, मी हे सर्व करायला तयार आहे. त्यावेळेला माही बोलते, अजिबात नाही, काय चाललंय तुमचं, तुम्ही हे सर्व असं करणार आहात का? म्हणजे मी तुमची खरी रमा आहे असं तुम्हाला वाटतच नाही का? अहो तुम्ही माझ्यावरती संशय घेताय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, मी कोणावरतीही संशय घेत नाही, मला फक्त माझी खरी रमा कोण हे ओळखायचं आहे. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, अगं ए करू देत ना, काय हरकत आहे, त्यांचं नक्की कोणावरती जास्त प्रेम आहे ते त्यांना समजेल. आणि म्हणूनच सीमा अक्षयच्या डोळ्याला पट्टी बांधते आणि त्याच वेळेला समोरच अक्षय सीमाला बोलतो, आई नीट बांधलीस ना पट्टी? त्यावेळेला सीमा बोलते हो. त्यावेळेला अक्षय त्या दोघींचेही हातात हातात घेतो आणि म्हणतो, खरं सांगायचं तर यातली खरी रमा कोण हे मला एका झटक्यात कळलंय. आणि तो माहीचा हात सोडून देतो आणि रमाचा हात हातात ठेवतो आणि तो डोळ्यावरची पट्टी काढतो. तेव्हा मात्र त्याला जे काही दृश्य दिसतं ते बघितल्यानंतर खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र तो खूपच हादरतो आणि तो स्वतःशीच बोलतो, असं कसं झालं, म्हणजे मी माझ्या खऱ्या रमाला ओळखू शकलो नाही? माझी खरी रमा ही आहे जी मी डोळे बंद केल्यानंतर मला स्पष्टपणे ओळखता आली. म्हणजे इतके दिवस ही मुलगी माझी दिशाभूल करतीये, मला फसवते, माझ्याशी खोटेपणा करतीये. काय करू मी मलाच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय तुला खरंच असं वाटतं डोळे बंद केल्यानंतर तू जिचा हात हातात धरलास ती तुझी रमा आहे? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो हो. त्यावेळेला माही बोलते, काय हो? हो असं कुठे असतं का? जर का तुमच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे तर तुम्ही मला ओळखू शकत नाही? अहो नाही ओळखू शकत, असं कुठे असतं का? त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो असतं ना, ज्याचं आपल्या जोडीदारावरती खरंच खूप प्रेम असतं तो खरोखर तिच्या स्पर्शाने सुद्धा तिला ओळखू शकतो. हे तुला नाही समजणार, कारण हे समजण्याएवढी तुझी कुवतच नाही आहे. हे ऐकताच लगेच माही रमावरती हात उचलायला जाते. त्यावेळेला अक्षय माहीचा हात धरतो आणि मोठ्याने बोलतो, माझ्या रमावरती हात उचलायची हिंमत करायची नाही. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का?
त्यावेळेला लगेच मोठ्यानी माही बोलते, अहो काय चाललंय तुमचं? मी तुमची खरी रमा आहे तरीसुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, या मुलीवरती विश्वास आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो, कारण ही मुलगी खोटं बोलत नाही याची मला खात्री आहे. मुळात ही मुलगी खोटं बोलूच शकत नाही आणि खरं सांगायचं तर या मुलीला मी ओळखलंय आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र अक्षय रमाचा हात हातात घेतो आणि रमाला बोलतो, रमा खरंच सॉरी, मला माफ कर. त्यावेळेला रमा बोलते, माफ? आणि तुम्हाला, तुम्ही डोळे झाकून मला एका झटक्यात ओळखलत, पण तुम्ही जेव्हा तुमचे डोळे उघडे असतात तेव्हा मात्र तुम्ही हिच्यासोबत फिरता, तेव्हा मात्र तुम्हाला अजिबात जाणीव होत नाही की तुमची खरी रमा कोण. खरं सांगायचं तर या इरावती आत्यांचा आणि पार्वती आजींचा हात आहे याच्यात. त्यांनी मुद्दामून माझ्या विरोधात हे सगळे कटकारस्थान रचलेत. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय पार्वती आजीने असं केलंय? त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो विचारा ना, किती खोटेपणाने सर्व काही वागले. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, रमा उगाच माझ्या अक्षयच्या मनात काही बाई भरवू नकोस. तुझी हिंमतच कशी होते माझ्या अक्षयच्या मनात काही बाई भरवायची? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा आहे. वेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर पार्वती आजी कधीच माझा विचार करत नाहीत, त्या फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करतात. त्यावेळेला मात्र पार्वती आजी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आणि जे काही आहे ते नीट नीट विचार करायचं. एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्यावरती आरोप करतेस ना, पण अक्षयचा त्याच्यावरती विश्वासच बसणार नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, आहे माझा रमावरती विश्वास, माझी रमा कधीच खोटं बोलू शकतच नाही. तू कितीही खोटेपणा करतेस ना हे मला चांगलंच माहिती आहे. पार्वती आजी, तू का स्वतःला सुधारत नाहीस? का तू असं वागतेस?
का तू आम्हाला त्रास देतेस?
का प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करतेस? पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तुला जे काही करायचंय ते कर, पण पार्वती आजी तू माझ्या रमाला माझ्यापासून बाजूला नाही करू शकत. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, काय चाललंय तुझं अक्षय, सारखं रमा रमा रमा. अरे जरा विचार कर अक्षय, सारखं रमा रमा करण्यापेक्षा स्वतःचा विचार कर. तू जर का तो विचार केलास ना तर बरं होईल, कदाचित या सर्वच गोष्टी नीट होतील. त्यावेळेला अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची पार्वती आजी, रमा आणि अक्षय कधीच वेगळे होऊ शकत नाहीत.
तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा रमा अक्षय कायम एकत्रच राहणार. आणखीन एक शेवटची गोष्ट सांगतो, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही मी नीट करणारच. ही माही कधीच माझ्या रमाची जागा नाही घेऊ शकत, हे कायम तू लक्षात ठेव. आणि या माहीला कधीच माझ्या आयुष्यात जागा नाही. आणि ती स्वतः आत्ताच्या आता तिने या घराबाहेर पडावं एवढीच माझी काय ती इच्छा आहे. तेव्हा मात्र माही खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला माही बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का? अहो मी तुमची रमा आहे, रमा. तुम्ही माझ्यावरती कसले आरोप करताय जरा विचार करा. त्यावेळेला रमाला खूपच राग आलेला असतो आणि रमा बोलते, अगं पुरे कर, त्यांचं तुझ्यावरती प्रेमच नाही तर तू असं का वागतेस? प्लीज जरा विचार कर ना. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही प्रत्येक गोष्टीत तुझ्या सोबत आहोत, पण आता तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. माही तू अशी नव्हतीच, माहिती आहे मला तुझं अक्षयवरती प्रेम आहे, पण प्लीज स्वतःला असं दुसऱ्याच्या ताब्यात सोपवू नकोस. माही तुला कळत नाही का, त्यांचं तुझ्यावरती प्रेम नाही आणि त्यांचं तुझ्यावरती कधीच प्रेम असू शकत नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी तू स्वतःहून हे घर सोडून निघून जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माही स्वतःहून माघार घेऊन ते घर सोडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.